अन साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. अन गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
हे बागेत जातो, अगं बागेत जातो, फुलं तोडितो, हार गुंफितो, येऊन येतो लाडक्या देवीना, घरी घेऊन येतो लाडक्या देवीना.
साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो. या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
खाली यायचं देवी घाटावर, घाटावर यायचं खाली. नाव सांगायचं, नाव, नाव बोलायचं, नाव कोण आलंय आपण नाव सांगायचं तोंडातून, आपण कोण आला ते बोला. आपल्या नावाची गर्जना करायची, आपण कोण आला ते सांगा. बोला देवी, बोला. नाव आहे का देवीला? आहे का? बोला पटकन.
कोणती गडवाली?
नाव आहे का? मग आहे तर नाव सांगा, कोण आहे ते बोला पटकन. बोला कोणाला आपण? बोल देवी. नावाची गर्जना करायची, नाव सांगायचं आपण कोणाला ते.
तेल घे त्याच्यात, तेल घे.
हा कोण?
इंद्रिय खुलली पाहिजेत आणि वैकिर्य असं बोललं पाहिजे आणि कंठ फुटला पाहिजे, ह तेव्हा देव बोलतात.
बोला पटकन.
दिसतंय पुढं काही? पुढे काय दिसतंय का? नाही दिसत. मग कसं खेळता? कोण आहे याच्यामध्ये? आहे का याच्यामध्ये? आहे का याच्यात? आहे का नाही? याच्यात आहे का नाही? बोला पटकन. इथे आहे का? हे ना तुम्ही जेजुरीला मिस्टेक केली. तुम्ही काय केलं, तिथेच्या अंगामध्ये आलं ना लगेच तुम्ही तिकडे बाहेर गेले, बाहेर गेले निघून.
चला त्यांना करा मोकळी, चला वादळ थांबले दुसरं.
थांबू द्या ना आता, एक एकच क्लिअर करायची. अख्खी रातच आपली, आपल्याला कुठे ना खऱ्या बोलायला जायची. बोला, दिसतंय पुढे काय दिसतंय का? हो का नाही? पटकन बोला. दिसतंय का पुढे काय? डोलं खोला. हा, इकडे इकडे माझ्या इकडे बोला. काय म्हणता? काय दिसतंय काय?
नाही ना, काय नाही.
हा, ह्या कुळामध्ये बसलेला आहे का? ह्या कुळात बसलेले आहे? तू ह्या कुळामध्ये बसलेली आहे का? आहे का नाही? बोल पटकन. आहे या कुळामध्ये बसलेली आहे का नाही? नाही? हो, बोल पटकन. आहे का या कुळामध्ये बसलेली?
येतोय.
हा,
घे रसावलं एक नारळ घे, चल.
तेच नारळ तिकडचा
आहे ना, बोला ना तुम्ही.
विचारतो, या कुळामध्ये आहे का बाहेर आहे कुठेशी? बोल पटकन. आहे या कुळामध्ये? नाही? आहे का नाही? महालक्ष्मी, मग ते कधी बोलायचं? कोल्हापूरची महालक्ष्मी आहे नाही तर कुळामध्ये आहे का? आहे का नाही बसलेली? आहे तर कुठे मला दाखव. कोल्हापूरची महालक्ष्मी कुठे बसली ती दाखव मला. बघ
हा
बघ, भरलेल्या घाटावर कुठेशी आहे तू? हात घालला मला काढून देते. घ्या हात पुढं. बघ कुठे आहे कोल्हापूरची महालक्ष्मी, कुठे आहे मला दाखव.
येतोय येतोय. घ्या ना, हात टाका ना देवीवर.
चल तो लेणा दे रे, लेणा दे, लेणा दे, हातात लेणा दे कुणाला.
तुम्हाला चार डोला ना एवढं दिसतंय ना तुम्हाला.
त्या हातात लेणा घ्यायचं.
लेना घे रे.
कुठे आहे देवी दाखव मला. बघ कर देवीला विनवणी, कुठे आहे देवी दाखव. चल पुढे पटकन. चल, कुठे आहे ती बघ.
हॅलो. अग लक्ष्मी आईच्या नवसाचा कसा सोहळा साजतो. हा, लक्ष्मी आईच्या नवसाचा कसा सोहळा साजतो आणि सोहळा साजतो दारी सबळ वाजतो, सोहळा साजतो दारी सबळ वाजतो,
सोहळा साजतो दारी सबळ वाजतो, हे सोहळा साजतो दारी सबळ वाजतो.
लक्ष्मी आईचा कसा सोहळा गाजतो, लक्ष्मी आईच्या नवसाचा
कसा सोहळा गाजतो,
सोहळा साजतो दारी सबळ वाजतो, सोहळा साजतो दारी सबळ वाजतो,
सोहळा गाजतो दारी सबळ वाजतो, हे सोहळा साजतो दारी सबळ वाजतो.
ताट आलो आई गरावळात,
आलो आई गरावळात, आलो देवी गरावळात,
ताट घेऊन ताट आलो आई गरावळात,
आलो आई गरावळात, आलो देवी गरावळात.
माझ्या लक्ष्मी आईचा, माझ्या लक्ष्मी आईचा थाट सोहळा साजतो, माझ्या लक्ष्मी आईचा थाट सोहळा साजतो आणि सोहळा साजतो दारी सबळ वाजतो, सोहळा साजतो दारी सबळ वाजतो,
सोहळा गाजतो दारी सबळ वाजतो, सोहळा साजतो दारी सबळ वाजतो.
कुठे आहे बघ पटकन, बघ भरलेलं का कुठे पटकन. जाते का देवीचा हात, देवी पण हात जाते का तुझा? दे दे. बंद करतो. जाणार का तू? वापस आली तशी जाणार का? बस जागेवर.
चलो चलो लगेच. तुला नाही, तू थांब.
चल मोकळं. उठ. उठ जागेवर.